स्वामींच्या सावली – एक वास्तविक, हृदयाला भिडणारी स्वामी समर्थांची कथा. या कथेत आपण पाहणार आहोत एका साध्या गावातील कुटुंबावर आलेलं संकट, करणीचं सावट, घरी वाढत गेलेली अंधाराची भीती आणि त्या सर्वातून एका भक्ताला स्वामी समर्थांनी कशाप्रकारे मार्गदर्शन करून बाहेर काढलं. ही कथा केवळ चमत्काराची नाही, तर श्रद्धा, विश्वास आणि स्वामींच्या अदृश्य संरक्षणाची खरी अनुभूती आहे. या व्हिडिओत तुम्हाला मिळेल स्वामी समर्थांचा भावनिक संदेश, करणीपासून मुक्तीची सत्य घटना, श्रद्धेची ताकद, स्वामींचे सूक्ष्म संकेत, भक्ताच्या आयुष्यात झालेला दिव्य बदल. जर तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल, तर ही कथा तुमच्या मनाला नक्कीच स्पर्श करून जाईल. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींच्या प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोल्हापूर जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव दत्तवाडी. डोंगराच्या कुशीतलं शांत, साधं, पण त्या गावात एक दिवस विचित्र भीतीचं सावट पसरलं. त्या गावात राहायचा विठ्ठल सुतार. साधा, प्रामाणिक, रोजंदारी करणारा माणूस. दोन मुलं, बायको, छोटंसं घर आणि देवावर पूर्ण विश्वास. पण गेल्या काही दिवसात त्याचं आयुष्य जणू उलटून गेलं होतं. रोज रात्री त्याला झोप लागत नव्हती. घरात काहीतरी फिरतंय असं त्याला सतत वाटायचं. मुलं आजारी पडत होती, बायकोच्या डोळ्यात सतत भीती आणि त्याच्या मनात एक जड काळोख बसला होता. गावात मात्र कुजबूज होती. विठ्ठलवर काहीतरी करणी झाली आहे, कोणीतरी घरावर पाणी टाकून जादू केले बहुतेक. विठ्ठलला अशा गोष्टींवर कधी विश्वास नव्हता, पण घटना मात्र वेगळंच सांगत होत्या. त्याचं शरीर सतत थकलेलं, कामात मन लागत नव्हतं आणि घरामध्ये दररोज एखादी अजब घटना घडायची. एक रात्री अचानक भिंतीवर जोरात आवाज, धडाम. विठ्ठल दचकून उठला. बाहेर गेलं तर कोणीच नाही. त्याच्या मनात पहिल्यांदा भीतीचं वादळ उठलं आणि त्याच रात्री त्याच्या स्वप्नात एक आवाज आला, अक्कलकोटला ये, तुझी वाट पाहतोय. दुसऱ्या दिवशी सकाळी विठ्ठल उठला तेव्हा तो पूर्ण घामाघूम झाला होता. पण स्वप्नातील आवाज मात्र इतका जिवंत होता की त्याला वाटलं कुणीतरी कानातच सांगितलं. तो कोणाला काही न सांगता निघून गेला अक्कलकोटकडे. दोन बस बदलून धुळीने माखलेला, थकलेला, पण एक अंतर्गत शक्ती त्याला ओढत नेत होती. स्वामींच्या मंदिरात पोचला तेव्हा दुपार झाली होती. मोठा नंदी, शांत अंगण आणि स्वामींच्या पादुकांची दिव्य जागा. पण विठ्ठलचं मन अजूनही अस्थिर होतं. तो पादुकांपुढे बसला, डोळे बंद केले आणि त्या क्षणी त्याच्या कानात एक आवाज हलकेच घुमला, काळजी करू नकोस, तुझं रक्षण मी करेन.
विठ्ठलचे अंग शहारले. पुढच्या क्षणी एक वृद्ध भक्त त्याला म्हणाला, स्वामी सांगतायत, तुझ्या घरी जे होतंय ते पाण्याच्या करणीमुळे आहे. घराच्या मागच्या ओट्यावर मातीखाली एक भांडं पुरले, ते काढून टाक. विठ्ठल थक्क झाला. तो वृद्ध भक्त कोण? त्याला माझ्याबद्दल कसं माहीत? विठ्ठल उठून पाहतो तर तो वृद्ध दिसतच नाही. हा स्वामींचा संकेत होता की काय? गावात परतल्यावर विठ्ठल सरळ घराच्या मागे गेला. कोणालाही काही सांगितलं नाही. ओट्याजवळ जिथून वारंवार विचित्र आवाज येत होते, तिथे त्याने हाताने खोदायला सुरुवात केली. 10 मिनिटांनंतर त्याच्या हाताला काहीतरी कठीण लागतं. लहान मातीचं भांडं, पूर्ण बांधलेलं. त्याने धडधडत्या मनाने भांडं उचललं. आत काळ्या पाण्यात भिजलेल्या लिंब, तांदूळ, केस आणि एक कागद. कागदावर लिहिलेलं, त्याच्या घराचा नाश होवो. विठ्ठल त्या क्षणी कोसळलाच. कोणीतरी त्याचं घर संपवण्याचा प्रयत्न करत होतं. त्याने पादुकांचा फोटो खिशामधून काढला. हात जोडून म्हणाला, स्वामी, मला वाचवा. मी काय केलं कोणाला? या क्षणी हवेत जणू मंद सुगंध पसरला. विठ्ठलला जाणवलं, कोणीतरी त्याचा हात धरून थोपटत आहे आणि अचानक त्याचं मन स्थिर झालं. त्याने ते भांडं तसंच बंद करून नदीकाठी नेलं. स्वामींच्या नावाने 3 वेळा मंत्र म्हटला, जय जय रघुवीर समर्थ, आणि ते भांडं नदीत विसर्जित केलं. त्या क्षणी जणू सारा भार उतरला. घरी परतल्यावर त्याने पहिल्यांदा बायको आणि मुलांच्या चेहऱ्यावर स्मित बघितलं. घरातला तो विचित्र अंधार, जडपणा सगळं गायब. जसा एखादा धूर साफ होतो, तसा त्यांचा संसार पुन्हा उजळून निघाला. 2 दिवसांनी विठ्ठलला कळलं, त्याचाच एक नातेवाईक त्याच्या जमिनीवर डोळा ठेवून ही करणी करवून घेत होता. ही बातमी विठ्ठलच्या कानावर गेली तेव्हा तो शांतपणे म्हणाला, त्याने मला नाही, स्वामींना दुखावले. विठ्ठल त्या माणसाकडे गेला. रागाने नाही, फक्त म्हणाला, तू जे करशील ते तुझ्या कर्मात जमा होईल, पण मी तुला माफ केलं, कारण स्वामींनी मला वाचवलं. त्या माणसाचे डोळे पाणावले. तो स्वतः पादुकांच्या पुढे जाऊन क्षमा मागायला लागला. विठ्ठलचं घर पुन्हा आनंदाने भरलं. कामं वाढली, काम वाढलं, मुलं आनंदी झाली आणि घरात दिव्य शांतता. एक दिवस विठ्ठल एकटा देवासमोर बसला होता. त्याच्या मनात एकच प्रश्न होता, स्वामी, मी इतका साधा, तरी तुम्ही माझी का काळजी घेतली? आणि त्याला आतून उत्तर आलं, बाळा, श्रद्धा हीच आमची हाक असते. तू हाक दिलीस, आम्ही आलो. या कथेतील संदेश: करणी, नकारात्मक ऊर्जा, संकट या सगळ्यांपेक्षा देवाची कृपा नेहमी मोठी असते. श्रद्धा आणि सकारात्मकता असली की कोणतंही सावट दूर होतं. स्वामी समर्थ फक्त भक्तांकडे हात लावून चमत्कार करत नाहीत, मानसिक शक्ती जागृत करून संकटातून बाहेर काढून जातात. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.